हा, ते ते बाण वगैरे घेऊन चंद्रासोबत फोटो काढतात, त्याला काय म्हणतात?
हम्म.
तिथे जेवण असतं, प्रसाद असतो.
अरे यांनी अंकल पीस नाही वाचले ह्याला पण माहिती आहे.
नाही रे, मला ते शब्द आठवत.
गौरी गौरी गणपती, गौ अं, गौ गौराई, गौ मंगळा गौर. भाई, तो पण मागून
कमाल.
ए, एक नंबर आशिष दादा.
भाई.
आम्हाला हे उत्तर सापडत नव्हतं मंगळागौर एका क्विज मध्ये आणि तू तिथे बोललास, इथे ऐकून आम्ही उत्तर दिलं.
तू बोलला मंगळा गौर, मी बोलला मंगळा.
आपण नेहमी म्हणतो की इक्वॅलिटी, पण हे ना, हे जेनझी किंवा मिलेनियल इथपर्यंत आहे, पण डीप रूट लेअर मध्ये म्हणजे मास ऑडियन्सेस मध्ये हे पोहोचलेलं नाही. म्हणजे आपल्या गावाकडे अजून ती इक्वॅलिटी नाहीये किंवा आपला जो मेन ऑडियन्स आहे, आपला जो मूळ महाराष्ट्र आहे, तिथे ही इक्वॅलिटी किंवा वुमन एम्पॉवरमेंट पोहोचलेली नाहीये. म्हणजे हे अरे नको, आपण नको.
आता गेम सोपा होत चालला. एक दाखवायचं नाही, तुला ऍक्टिंग करायचंय.
हे दाखव दाखव, ट्राय कर, ट्राय कर. पूजा सावंत, मंगळसूत्र.
कमाल.
अच्छा, हेच होतं, <laughs> हेच होतं.
आता हे लोक प्रो झालेत गेम मध्ये माझ्या. हाय, नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज निक आणि आयुष माझ्या बरोबर आणि निमित्त खास आहे नाच गो बया लेटेस्ट फ्रेश आणि एका नवीन संकल्पनेसह गाणं मार्केटमध्ये आलेलं आहे. काय सांगाल, काय फिलिंग आहे निक, काय फिलिंग आहे आयुष?
फिलिंग ढगात आहे, डायरेक्ट ढगात आहे, कारण ते फायनली गाणं रिलीज झालेलं आहे आणि तुमच्या अ, समोर येते गाणं आणि खूप मेहनत अ, घेतली आहे आम्ही पूर्ण टीमनी की आवडेल. आणि माझं जसं तुला पण माहिती आहे, माझं सगळ्या गाण्यांना घेऊन असतं की लोकांना आवडेल की नाही, आवडेल की नाही, आवडेल की नाही, पण जी पॉझिटिव्हिटी अख्ख्या ग्रुपमध्ये की अ, यार हे गाणं नक्कीच आवडेल, तर तेच घेऊन आता मी तुम्हाला सांगतो की मला पण असं वाटतंय की हे गाणं तुम्हाला नक्की आवडेल.
माझं सर्वप्रथम तुझं, तुझ्या टीमचं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे, आमच्या नाच गो बया कार्यक्रमात. जसं आम्ही सांगितलंय की हा कार्यक्रम आम्ही बायकांसाठी ठेवलाय, महिलांसाठी ठेवलाय आणि तसंच तीच एक म्युच्युअल फिलिंग आहे. म्हणजे ना, आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही एका गाण्याच्या शूटसाठी आलोय किंवा एक प्रोफेशनल काम करतोय, प्रोफेशनल टीम सोबत आहोत. म्हणजे being everyone is a professional, म्हणजे सगळे प्रोफेशनली काम करत होते, पण असं वाटत होतं की एक सोहळा आहे ज्याची तयारी करतोय. म्हणजे आम्ही छोट्यातलं छोटं काम पण आम्ही केलंय, मोठ्यातलं मोठं काम पण आम्ही केलंय, ज्याचं आम्हाला क्रेडिटही मिळतंय. सो आम्ही या गाण्याच्या म्हणजे आत्ता आम्ही दोघेही खूप इमोशनल किंवा आम्हाला दोघांनी बोलता येत नव्हतं पाच मिनिटापूर्वी जेव्हा आम्ही गाणं पाहिलं होतं. आणि आय म्हणजे I so wish की मी ऑडियन्सला हा फील सांगू शकतो की इथे जो ऑरा आणि जी पॉझिटिव्हिटी आहे, I wish की तुम्हाला व्हिडिओ थ्रू ते जर कळलं असतं. म्हणजे अजूनही ना गाणं आता आपण बघून एक दहा पंधरा मिनिटं आले, पण ते ते गाण्याचा एक ऑरामध्ये स्टे आहे. जे आम्हाला हवं होतं सुरुवातीपासून ते झालेलं आहे. म्हणजे फायनली एक महिना आम्ही जी स- मेहनत करतो, एक दीड महिना, तर फायनली हा दिवस आला आणि फायनली गाणं आलं आणि ते आम्हाला जेवढं वाटत होतं त्याच्याहून जास्त कमाल झालंय.
So we are on cloud nine, म्हणजे may be above cloud nine. <laughs>
खरंच खूप छान गोष्ट आहे आणि खूप कमाल काम केलंय तुम्ही. जसं एक एक टीजर वगैरे जात होता ना, तर आमची एक्साइटमेंट वाढलेली आणि जेव्हा गाणं सुरू झालं तर हार्ड एवढे गुजबम्स आले आम्हाला. खरंच खूप दोघांचं कौतुक आहे यासाठी. ज्यावेळेस कळलं की अशी काहीतरी संकल्पना आहे की स्त्रियांचं सक्षमीकरण, जे आपण वुमेन एम्पॉवरमेंट बनतो, तर आपण समाजामध्ये ह्या गोष्टी बघत असतो की कुठेतरी आज देखील कमी लेखले जाते किंवा पर्टिक्युलर स्त्रिया असतात एका वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, त्यांना कुठेतरी पुरुषांपेक्षा किंवा कुठेतरी काहीतरी कमी लेखलं जातं. जेव्हा आता हे सगळं घडून आलं एकंदरीत या संकल्पनेने, नाचगोबायाच्या निमित्ताने, काय फिलिंग होती एक माणूस म्हणून, एक पुरुष म्हणून काय फिलिंग?
मला असं वाटतं की आता आपले जनरेशन आहे ना, so we talk about it. आपण नेहमी म्हणतो की इक्वॅलिटी, पण हे ना हे जेनझी किंवा मिलेनियल इथपर्यंत आहे, पण डीप रूट लेअरमध्ये म्हणजे मास ऑडियन्सेसमध्ये हे पोहोचलेलं नाही. म्हणजे आपल्या गावाकडे अजून ती इक्वॅलिटी नाहीये किंवा आपला जो मेन ऑडियन्स आहे, आपला जो मूळ महाराष्ट्र आहे, तिथे इक्वॅलिटी किंवा वुमन एम्पॉवरमेंट पोहोचलेली नाहीये. म्हणजे हे वन टायर सिटी, म्हणजे जसं मुंबई पुणे इथे आहे, म्हणजे इथे आपण इक्वॅलिटी, म्हणजे आप- जर कोण आत्ता ज्यांचं लग्न झालंय त्या नवरा बायको इक्वली, म्हणजे कोण जॉब करतंय, कोण घरचं काम करतंय, ते सगळं आहे, पण डीप रूट इक्वॅलिटी अजूनही नाहीये. सो त्या इक्वॅलिटीमध्ये, इक्वॅलिटी म्हणण्यापेक्षा वुमन एम्पॉवरमेंट साठी, वुमन एम्पॉवरमेंटसाठी हे आमचं पहिलं पाऊल आहे आमच्या दोघांचं, आमच्या टीमचं. आणि हे खूप एंटरटेनिंग पाऊल आहे. म्हणजे नेहमी वुमन एम्पॉवरमेंटला खूप एक सिरियस फेस असतो, तसं सिरियस फेस नसता की it is it is a thing आणि we should accept it आणि we should do something for it. So त्यासाठी आमचं हे छोटंसं पाऊल आहे की आपल्या ज्या आया बहिणी, जसं आम्ही पहिल्यांदा प्रश्न विचारला की तुला कधी आठवतंय का शेवटचं तुझ्या आईने कधी डान्स केला होता? सो आपल्याला आठवावं लागतं रे, म्हणजे केला असेल, लग्नात केला असेल, पण आपल्याला आठवावं लागतं. पण आपण क्लबिंगला जातो, आपण इंडिया जिंकल्यावर आपण परवा डान्स केलाय, आपण खूप सतत डान्स आणि एन्जॉय करत असतो, पण आपल्या घरातल्या महिला तितका एन्जॉय नाही करत. सो आम्ही हे अंडरलाईन करून की हे महिलांसाठी त्यांच्या हक्काचं गाणं त्यांनी एन्जॉय करावं. म्हणजे आज जर आता ह्याचा रिअल टाइम व्ह्यू कसा आहे की आज जर मुलं रील बनवायला घेतील किंवा इन्फ्लुएन्सर जर रील बनवायला घेतील, सो आम्ही रिक्वेस्ट करू की तुम्ही तुमच्या आईला इन्क्लूड करा, तुमच्या आजीला इन्क्लूड, तुमच्या बहिणीला इन्क्लूड करा. They should also have fun, कारण इथे रील बनवतोय, आई तर जेवणच करते. <laughs> सो त्यांना इन्क्लूड करून ह्या गाण्यावर रील करा, म्हणजे त्यांनी पण ह्या गाण्याची मजा घ्यावी.
आणि खूप छान थॉट आहे हा. आता निक तरी कंटेंटच्या माध्यमातून का होईना पण काकींना समोर घेऊन आलाय आणि आम्हाला खूप जास्त आवडतंय ते. काय सांगशील, ज्यावेळेस ही संकल्पना तुला कळली आणि तू काकींना सांगितली, कशी होती फिलिंग?
अ, मम्मीला खूप चांगलं वाटलं कन्सेप्ट. आता मम्मी अ, गाणं बघेल आणि मला नक्कीच अ, ती सांगेल की कसं वाटलं. पण मी अ, थोडंफार अ, मम्मीशी डिस्कस केलेलं, तर अ, मम्मीला खूप आवडलं की मी या गाण्याचा पार्ट आहे आणि या प्रोजेक्टचा पार्ट आहे. तिला खूप आवडलं की असं काहीतरी नवीन काहीतरी घडतंय. सगळे लोकच नाही करत, जे मुलं असतात कधी कधी घाबरतात मम्मी सोबत असं बोलायला की यार व्हिडिओ बनव या डान्स व्हिडिओ बनव. पण मला असं वाटतं की हे गाणं नक्की तुमच्या मम्मीला आणि अ, घरच्यांना दाखवा आणि नक्की व्हिडिओ बनवा.
म्हणजे आपल्या आयांनी बहिणींनी हा व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला त्यांना कन्व्हिन्स करायची गरज नाही लागणार, त्यांना आतूनच वाटेल की त्यांनी या गाण्यावर काहीतरी व्हिडिओ किंवा काहीतरी केलं पाहिजे.
अजून
बरं, निक आयुषचा एकमेकांसोबतचा हा प्रवास कसा होता आणि एकमेकांसोबत किती एन्जॉय केलंय तुम्ही आणि कसा तो बॉन्ड आता जमलाय? कारण का आयुष खूप जास्त उत्तम डान्सर आहे आणि निक देखील खूप चांगला नाचतो, पण काही टिप्स, यस यस खूप चांगला नाचतो, काही <laughs> काही टिप्स वगैरे दिलेल्या का डान्सच्या निमित्ताने त्याला?
तो पण उत्तमच. टिप्स अशा नाही, पण अगदीच आम्ही दोघांनी मिळून हे गाणं, म्हणजे हे गाणं तसं बघायला तर आमच्या दोघांच्या खांद्यावर आहे, आम्ही दोघं मिळून हे गाणं धरून ठेवलं होतं. सो आम्ही दोघं एकमेकांना मोटिवेट करत होतो. म्हणजे मी चार गोष्टी त्याच्याकडनं शिकलो, तो चार गोष्टी माझ्याकडनं शिकला. सो आमचं एक give and take, strike non strike जसं होतं, म्हणजे रोहित रोहित कोहली जसे स्ट्राईक चेंज आणि तो जो प्रकार आहे स्ट्राईक नॉन स्ट्राईक तसा होता की काही वेळेस निक स्ट्राईक घ्यायचा, काही वेळेस मी स्ट्राईक घ्यायचो. सो तसं करत दोघांनी कसं बसं पेलवत हे गाणं इथपर्यंत आणलं. प्रशांत होताच आमच्या डोक्यावर, अनिल सर होते, आशिष दादाची टीम होती, पण इव्हेंच्युअली हा कार्यक्रम आमचा आहे, हे गाणं आमचं आहे.
आमचे
<laughs> सो हे दोघं आम्ही दोघांनी आणून इथपर्यंत ठेवलं.
अं, मला तर प्रेशर फक्त डान्सचाच होता, तो सगळ्याच गाण्यामध्ये असतो माझा, कारण मला मी प्रोफेशनल नाही येणार आहे, पहिल्यापासून नाही केला मी. पण साहेब होते, साहेब बोलले की अं, यार म्हणजे मोटिवेशनच आमचं आता नाही सांगू शकत तिथे मी, पण खूप चांगले चांगले मोटिवेशन होते. तर आम्ही दोघांना मोटिव्ह करत होतो सारखं सारखं नाही का, म्हणजे अं, सरांचं घर असेल तर अं, हा तर अं, खूप वेगळा एक्सपिरियन्स होता आणि खूप मजा आली.
हो. आणि आणि मला असं वाटतं की आम्हा दोघांनाही एका पॉइंट नंतर काम करता करता मध्ये असं जाणवलं की भाई आपण एकमेकांना कधीपासून ओळखतो, आणि असं वाट म्हणजे आम्ही एकमेकांना एक महिनाभर झाला ओळखतो, पण असं वाटतं की आम्ही दोघे लहानपणीपासूनचे मित्र आहोत.
हा.
म्हणजे सगळ्यांनाच, रादर प्रशांतला पण असं वाटतं की बाबा तुमची एवढी बॉन्डिंग कशी झाली. म्हणजे आम्ही गाण्याच्या आधी एक तीन चार वेळा भेटलो असू, नंतर रिहर्सलला भेटलो, शूटला भेटलो, आणि गाण्या शूट झाल्यानंतर आम्ही जे भेटतोय म्हणजे आम्ही सोबतच राहतोय आता.
तीन चार वेळा.
सो आमची ही गाण्यामुळे मला, मी नेहमी म्हणतो की मला एक छोटा भाऊ मिळाला या गाण्यामुळे. सो त्यासाठी मी युनिव्हर्सचा खूपच धन्यवाद करेन की मला निकसारखा एक छोटा भाऊ मिळाला.
आणि मला पण अं, मोठे आले मिळाले, म्हणजे माझ्या वाईब वाले. प्रशांत दादा तर आहे, पण तो वाईब वाला नाही ना, तो म्हणजे आमच्यामध्ये बसून चिल नाही करू शकत या बोलू नाही शकत आम्ही ज्या गोष्टी. पण मी हा माणूस फिल्मी आहे आणि मला मूवीज ऐकायला खूप आवडतं. म्हणजे कोण सांगता ना, अरे ये तूने देखा क्या, अरे इसके अंदर ऐसा रहता, ये रहता, ये रहता, तर हा जेव्हा सांगतो ना मला ऐकायला खूप आवडतं. आणि हा स्टोरी टेलरच आहे, म्हणजे भाई नुसतं सांगत राहतो, तर तसं मला ऐकायला आवडतं. तर ते एक वाईब मॅच झाली आमच्या दोघांची, तर आता कंटिन्यू सोबतच आहोत आम्ही. आणि
त्यांचा इंटरव्ह्यू खूपच जोरात आहे बाबा.
तर हा खूप वाईब मॅच झाली आणि सोबत काम केलं आणि सगळं सगळंच चांगलं होतंय अं, या गाण्यानिमित्ताने, तर खूप चांगलं वाटतंय.
आणि टचवूड ही केमिस्ट्री, हा बॉन्ड असाच चालला पाहिजे आणि वेगवेगळ्या अल्बम सॉन्ग मधून पुन्हा तुम्ही आम्हाला भेटलं पाहिजे. आणि आता ह्यांनी खरं तर हे बोल बोलणं बंद केलं पाहिजे की मी प्रोफेशनल नाही, कारण का हा प्रोफेशनलला लाजवेल असा नाचतोय आता.
अरे यार मग परत मग पुढे जाऊन मग परत आशिष अं, आशिष सरांसारखे असे अं, मा- माझ्याकडे लोक येतील आणि बोलतील यार तू तर बोललेला प्रोफेशनल आणि काय करतोय असं तसं, म्हणून सेफ साईड आपले समजते तुम्हाला.
<laughs> अच्छा, तू सेफ खेळतोय. नाही, पण आता ह्या व्हिडिओ बघितल्यावर तुला ते चान्सेस नाही, तुला सगळे प्रोफेशनल डान्सरच समजणार.
तर तू फसलेला आहे.
ठीक आहे, मी इथे बॅच लावून घेतो आता प्रोफेशनल डान्सर.
क्या बात आहे. बरं, आता आपण एक गेम खेळणार आहोत तुमच्या बरोबर. जसं तुम्ही एका टीजर मध्ये सांगितलं की हा पारंपरिक खेळ स्त्रियांसाठी आहे, तुम्ही हा पारंपरिक खेळ पूर्णपणे राबवलाय त्यांच्यासाठी, तर तुम्हाला कितपत माहिती आहे त्यांच्या गोष्टी, हे जर आपण थोडंसं जाणून घेऊया.
सुरुवातीला आम्ही सांगतो की आम्ही हा असा स्त्रियांसाठी पहिल्यांदा काहीतरी कार्यक्रम ठेवलाय, तर आम्ही पण आम्ही पण शिकतोय, म्हणजे असं नाहीये की हा की आम्हाला पूर्णपणे याबद्दल सगळं माहिती आहे असं नाहीये.
पहिल्यांदा करतो. बोललोय तिथं, बोललोय आम्ही पहिल्यांदा असं, मग परत चुकलं तर बोलू नका.
सो आम्ही पण पहिल्यांदा गेले, आम्ही पण शिकतोय, तर आम्ही पण प्रयत्न करू जास्तीत जास्त ओळखायचा प्रयत्न.
हा,
मी काही तुम्हाला शब्द सांगणार आहे जे स्त्रियांशी रिलेटेड आहेत, मग त्यांच्या गोष्टींशी, सणांशी किंवा काही ठराविक सण असतात जे फक्त स्त्रियाच करतात ते असेल, तर ते तुम्ही ऍक्टिंग मधून समोरच्यानी ओळखायचे आहेत. एकदा हा, एकदा तू. ओके, सुरू करूया. ओके, हा, कमाल. इझी आहे,
याचा अर्थ काय? काम
इझी ना?
इझी आहे एकदम, एकदम इझी आहे भाई. हे बघ,
हळदी कुंकू त्याला काय म्हणतात? हळदी कुंकू ज्यात ठेवतात त्याला काय म्हणतात? नाही माहित त्याला काय म्हणतात. मला कळलंय तू कशाबद्दल बोलतोय, पण त्यात हळदी कुंकू ठेवतात त्याला काय म्हणतात ते नाही माहित.
हा, व्हेरी गुड, चांगला प्रयत्न आहे.
नथ नथ रिलेटेड काय म्हणतात का? ह्याच्यात काय शोधतोय?
सब शोधतो, दाखवलं असतं डायरेक्ट.
क वरनं सुरू होतं. क मा क का कंठी का का ठी का का मला माहित मला
हा हा हा,
बरं, फोडायचं का आपण? त्याला तू दाखव ना पोस्टर मध्ये कुठे, मग त्याला कळेल.
काच.
वरूनच आहे, पण
मला मला मला
बोलायचं नसतं.
बोलायचं नसावं.
मला हिंटच नाही, मला कळतंय तू काय बोलतोय, पण मला हिंटच नाही की त्याला- मला माहिती आहे पण तू हे हे म्हणतोयस ना, याला काय म्हणतात?
हा, अरे यार बारा होतंय.
येस, फक्त तुला नाव नाही आठवत. हा, फक्त तुला नाव नाही
तू क- आहे मला
हे
आठवत.
कळलंय, पण मला नाव नाही, मला आठवत नाही, मला माहितच नाही, माझ्या वोकॅबलरी मध्येच नाही तो शब्द.
बघा याला
ओके, ठीक आहे. फोडायचा का मग आपण शब्द? इनफ, त्यांनी बऱ्यापैकी ओळखले.
फोडूया फोडूया फोडूया. हा,
हळदी कुंकाचा करंडा होता तो.
करंट.
येस, या आता तुम्ही इकडे या.
करंट.
डब्बी बोललो असतो ना ते फिफ्टी फिफ्टी होता.
तरी चाललं असतं, फिफ्टी फिफ्टी मार्क्स दिले असते.
मला वाटलं ते असं होल्ड करतात असं म्हणतात.
ठीक आहे,
नाही नाही, ते पूर्ण.
तुला माहित होतं.
नाही का? मला बोललो, मी डब्बी बोललो असतो.
ठीक आहे. इझी.
अरे हे तर खूपच सोपं आहे, मतलब बहुत ही बहुत ही
हे पूर्ण पूर्ण नाही करायचं मग, नाही
बोलायचं नाही, फक्त
<laughs> बहुत ही
करायचं, नाही करायचं. पूर्ण आता संबंध काय करायचं?
बोलायचं नाही.
पण हा शब्द तुला माहिती आहे का नाही ते माहित नाही. तर रेडी रेडी हा. हम्म.
नाचगो घुमा घुमा, अं, गौरी गौरी गणपती, गौ अं, गौ गौराई, गौ मंगळा गौर. भाई तो बघ मागून आला.
कमाल.
ए एक नंबर आशिष दादा, आम्हाला हे उत्तर सापडत नव्हतं मंगळागौर एका क्विज मध्ये, आणि तू तिथे बोललास, इथे ऐकून आम्ही उत्तर दिलं.
एक नंबर भाई. तू बोलला मंगळा गौर, मी बोललो मंगळा.
म्हणजे अशा प्रकारे आशिष दादाने इथे हेल्प केलंय. हा, तर ह्याचे मार्क्स आशिष दादाला जायला पाहिजे. चला पुढचं. सिम्पल.
बोलला
हा.
खोकला.
हे नको, हे नाही, नाही. थांब, अरे हे पर्सनल होता.
ओके,
हा.
प्रेग्नेंट बाई जेवते.
जेवायला बोलवत ना.
हो नाही, कळलं मला.
ए
त्या त्या कार्यक्रमाला काय म्हणतात?
सॉरी.
अं, ओट ओट भरणी. ओट भरणी नाही, काय म्हणतात?
अरे चिरा भरणी घे लावा हळद.
ओट भरणी नाही म्हणतात. काय काय म्हणतात? अजून काहीतरी कर ना, शब्द अजून चांगला. हा, ते ते बाण वगैरे घेऊन चंद्रासोबत फोटो काढतात, त्याला काय म्हणतात?
हम्म.
तिथे जेवण असतं, प्रसाद असतो.
येस, जवळ आहे.
अरे यांनी अंकल पीस नाही वाचली, ह्याला पण माहिती.
नाही नाही, मला ते शब्द आठवत नाहीत. मला बघ, मला ते सगळं माहिती आहे तिकडे काय करतात. तो हार घालून कानात घालून फोटो काढतात.
हे हे घे, हे घे, हे काय?
जेवण.
बा एक एक शब्द झालाय.
जे
येस, पन्नास टक्के पन्नास मार्क्स येतेच.
याला काय म्हणतात?
ह्याला काय म्हणतात?
हा की अरे काहीतरी असं असं लागतात ना त्यांना.
दावत टाईप. अच्छा, डोहाळे जेवण.
कमाल. पण निक खूप जास्त रूल्स फॉलो नाही करत आहे, तो खूप जास्त बोलतोय.
हा,
आता तू ह्याला काय म्हणतात, ह्याला काय म्हणतात, असं कुठे असतं?
नाही, पण हे खूप टफ होतं डोहाळे जेवण.
It's easy.
आम्ही नाही केलं कधी.
Proud of proud of you.
Okay, चला पुढचं. खूप इझी.
अरे एक
अरे
अरे
नको कर ना.
नको करू.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा थांब. वटपौर्णिमा.
कमाल.
अरे आत्ताच झाली.
येस, या आता नितीन.
ये आता हा गेम सोपा होत चालला. अरे नको, आपण नको.
हे दाखवायचं नाही, तुला ऍक्टिंग करायचंय.
हे दाखव नको, ट्राय कर, ट्राय कर. पूजा सावंत, मंगळसूत्र.
कमाल.
अच्छा, हेच होत, हेच होत.
आता हे लोक प्रो झालेत गेम मध्ये माझ्या. चला आता एक शेवटचा हार्ड वाला आहे. या आयुष.
अरे हे तर याला याला माहितच नसेल याला.
हा म्हणजे एवढं
म्हणूनच म्हटलं हार्ड.
हा, खूप हार्ड आहे. ओके बघ,
नाईन्टीनच आहे काय? नाईन्टीन. दोन जण आहेत, दोन बायका आहेत, दोन आहेत, नवरा, दोन जण आहेत, इक्वॅलिटी आहे दोघांमध्ये ना, म्हणजे असं
मला तर ना मला येते छान.
लिहून काढा चिठ्ठीने खाली.
हा, हे बघ.
दोन जण आहेत, सेपरेट होतात, त्याला काय बोलतात? एक पूजा पूजा सावंत आणि दुसरा पूजा सावंत, पूजा सावंत दुसरी सेपरेट.
जाऊ दे, तू वेगळी ऍक्टिंग.
सेपरेटला काय बोलतात?
जमतंय जमतंय.
सेपरेटला पूजा सावंतला से पूजा, हा पूजा, आणि दुसरं दुसरं पूजा,
कमाल. एफर्ट्स.
पहिलं पूजा दुसरं आहे, पहिलं अच्छा आहे. मग आता बोल ना.
कमाल. मला असं वाटलं आता मीच सांगू का पटकन.
हा, हा, हा.
हा नदबीत घालून कुठली पूजा असते ती?
सगळ्या पूजांना ते अं, पूजेला नथ घालतात. पहिलं, दुसरं राईट आहे, दुसरं राईट आहे.
दुसरा बरोबर आहे समोर.
हम्म, हम्म, हम्म.
पहिलं
पहिलं
हम्म.
पहिलं पहिलं दाखव. अशा बाळाची ते काहीतरी आहे काय, बाल पूजा.
हम्म. हा.
अं, दुसरं बाळातपणला काय अं, ते ते हे वालं गाणं होतं ना.
नाही नाही, हा हा व्हिडिओ एक तासाचा होईल तर कन्या कन्या पूजा.
सॉरी, नको, जाऊ दे.
पूजा एवढं सांगितलं, आता ती कन्या दाखवली तशवी छोटी.
नाही, पण त्या- नाही, हा शब्द आमच्या शब्दकोशातच नाहीये मला.
हा, मग कन्या कशी संबंध नाही?
जाऊ दे, पण मला खूप मजा आली तुमच्या दोघांबरोबर खेळून आणि जे एफर्ट्स घेतलेत ना, असं वाटत होतं की आता मी सांगावं हे इथं होतंय, हा हे करतोय, तो ते करतोय. बरं, आता प्रेक्षकांकडून तुम्ही काय अपील कराल आणि काय म्हणजे काय अपेक्षा आहे तुमच्या प्रेक्षकांकडून दोघांचे?
आम्हाला दोघांनाही, म्हणजे आम्ही मगासपासून हेच डिस्कस करत होतो की या गाण्यासाठी ना आम्हाला रिक्वेस्ट करण्याची गरजच नाही लागणार. म्हणजे तुम्ही जेव्हा गाणं पाहाल, जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहाल, तर तुम्हाला ना आतूनच वाटेल की यार मी एक आधीच केलं पाहिजे होतं, मी माझ्या आईसोबत किंवा माझ्या आजीसोबत, माझ्या बहिणीसोबत, तिला बरं वाटेल असा एक व्हिडिओ. कारण आता ना आपण अनसेड रूल आहे हा की ही- हा बा हा व्हिडिओची दुनिया आहे. ओके, हे सोशल मीडियाचा जमाना आहे. म्हणजे आपण आजकाल हॅपीनेस is related to म्हणजे व्हिडिओ. म्हणजे आपण आता प्रत्येकाने वर्ल्ड कप जिंकल्यावर व्हिडिओ टाकला स्वतःच करताना, सो आपण एक्सप्रेस होतो सोशल मीडियावर. सो ह्यात काही चुकीचं नाही वाटत मला. सो प्रत्येकाला असं वाटेल ना की यार मी खूप उशीर केला माझ्या आईसोबत एक व्हिडिओ करायला, किंवा आपण आपण पण नाही केलं यार आईसोबत. म्हणजे आता निक करतोय, which is a very great thing, जी त्यांनी खूप आधी डिस्कवर केली. माझ्या आईसोबत, माझ्या बहिणींसोबत माझा व्हिडिओज नाही आहे. सो आता त्यांना ना आतून कळेल की यार मी हे केलं नव्हतं, आता मा- ही ती वेळ आहे, हे ते गाणं आहे आणि हे माझ्या हक्काचं गाणं आहे. तर त्यांना ते आतूनच करावं असं वाटेल.
काही काही लोक कसे आहेत माहितीये का की अं, मम्मीचा बर्थडे तर कधी मागच्या वर्षी कधी एक फोटो काढला असेल तो लावतात, या ग्रुप फॅमिली ग्रुपचा फोटो असेल ते करतात एडिट करून की का ते आपलीच आई आहे ना, तर करूया ना मग व्हिडिओ वगैरे.
हम्म.
या मला असं वाटतं की काही काही लोकांना एक्सप्लोर नाही करायचं या व्हिडिओ नाही बनवायचा. यार तुम्ही नाचा, नाचवा आणि ती व्हिडिओ फक्त आम्हाला पाठवा, शेअर करा, आम्ही आमच्या सोशल मीडियावरती शेअर करू.
म्हणजे त्या बोलत नाहीत रे, पण त्यांची पण इच्छा असेल ना. सो हे त्यांच्या हक्काचं गाणं आहे नाच गो बाया.
त्यांची पण इच्छा असते. हक्काचं गाणं आहे तर अं, नक्कीच अं, हे गाणं तुमच्या मम्मी, आजी, बहीण त्यांना दाखवा आणि नाचा.
<laughs>
आणि आम्ही देखील खूप एक्सायटेड आहोत समस्त महिला वर्गांना ह्या गाण्यावर थिरकताना आणि अशाच वेगवेगळ्या गाण्यांमधून आपण सतत भेटत राहूया. असं छान छान काम तुम्हाला मिळावं, गाणी तुमची लोकप्रिय व्हावी, हे देखील गाणं टचवूड बाप्पाच्या कृपेने ग्लोबल हिट व्हावं, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.